नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चोवीसशे पंचवीस, जास्तीत जास्त चोवीसशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल गहू जात एकवीस एकोणनव्वद, आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी तेवीसशे एक्कावन्न, सरसंद्र पंचवीसशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दोन हजार आठशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी अठराशे पन्नास, सरसंद्र चोवीसशे पाच, जास्तीत जास्त दर बत्तीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी सतराशे एक्कावन्न, सरसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त दर सव्वीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक एक हजार एकवीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास, सरसंद्र पाच हजार सहाशे एक्क्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे बत्तीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सात हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे चौऱ्याऐंशी, सरसंद्र पाच हजार पाचशे दोन, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे एकोणसाठ रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक दोन हजार पाचशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे पस्तीस, सरसंद्र सहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, जास्तीत जास्त सात हजार साठ रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक एकशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी तेवीसशे एक्कावन्न, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे शहाऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक पाच हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे चौतीस, सरसंद्र सहा हजार आठशे तेरा, जास्तीत जास्त सात हजार बावन्न रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे एक, सरसंद्र सहा हजार सातशे आठ, जास्तीत जास्त सात हजार पंधरा रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार अकरा रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल उडीद जाते काळा आवक एकशे बावन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे एक, सरसंद्र सहा हजार तीनशे शहात्तर, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक आठ क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्र सहा हजार नऊशे चाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल.
शेतमाल करडे जाते सफेद आवक एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार सातशे एक्केचाळीस, सर्वतंत्र सहा हजार दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक अकरा हजार एकशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे ब्याण्णव, सर्वतंत्र चार हजार एकशे सत्तेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे सहासष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.